तुम्हाला सर्वांना चालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ड्रायव्हर दिना. नमस्कार, मी पोलीस हवालदार सचिन जाधव, नेमणूक अ, शहर वाहतूक विभाग, नाशिक शहर. आज अ, जागतिक अ, चालक दिनाच्या माझ्या सर्व ड्रायव्हर ब बंधू भगिनींना अ, मी नाशिक पोलीस अ, शहर आयु- आयुक्तालयातर्फे सर्वांना अ, मनापासून शुभेच्छा देतो. अ, त्यांनी पण यावेळी सर्वांनी अ, नेहमी अ, रस्ता सुरक्षाचे पालन करून अ, वाहन चालवणे, सीट बेल्ट लावणे, अ, सर्व वाहतुकीचे नियम पाळणे की जेणेकरून आपल्या शहराचे अपघाताचे प्रमाण कमी होईल. अ, सर्व ड्रायव्हर बंधू भगिनींना परत पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तसेच अ, य- अ, योद्धा चालक वाहन संघटनेचे प- श्री प्रमोद दंडगव्हाळ, अ, नंतर सर आपले अ, श्री सुधीर पवार सर आणि क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनाचे श्री Annasaheb Jawale या सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहोत. त्यांनी यापुढेही सर्वांना अ, त्यांना जागतिक चा- चालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.